हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी व्हेज मोमोज कसे बनवायचे ते आणि घरच्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, दोन गाजर घेतलेले आहेत, ते खिसणीच्या बारीकशा अशा साईडकडून खिसून घेते. त्यासोबतच अर्धा खूप पत्तागोबी होता तो पण खिसून घेतला आहे. हे बघा, अशा प्रकारे पत्तागोबी पण व्यवस्थित खिसून घेतला आणि बारीक चार पाच कांदे बारीक असे चिरून घेतलेत. तुम्हाला हवं तर तुम्ही चॉपरच्या सहाय्याने चॉप पण कर. या सर्व गोष्टी बारीक चिरून झाल्यात आणि कांदा, पत्तागोबी आणि गाजर हे तिन्ही एक एक कप कपाच्या मापानं बरोबर तिन्ही एक एक कप झालेत. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि यामध्ये दीड चमचा मीठ टाकले, एक चमचा आत्ता टाकले, अर्धा चमचा नंतर, कारण मीठ नंतर टाकणार नाही आहे त्यामुळे आत्ताच टाकून घेतलं आहे. आणि यासाठी लागणारा आपल्याला पीठ एक कप मैदा घेतला आहे मी, तो व्यवस्थित चाळणीच्या सहाय्याने चाळून घेतला आहे, म्हणजे काही कचरा वगैरे असेल तर निघून जाईल. आणि नंतर ना याला व्यवस्थित चाळून घेतल्याच्या नंतर ना यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊन व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि पीठ मळण्यासाठी मी मीठ टाकते आणि हे बघा, तेल टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊन थोडं थोडं पाणी टाकत टाकत घट्टसर आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा पिठाचा, जास्त सैल मऊ पण नाही, घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला घट्ट असा असा गोळा मळून झाला आहे, पिठाचा गोळा तयार आहे आपला. हे बघा, अशा प्रकारे आतल्या साईडने असं प्रेस करत त्याला थोड्या वेळा एक पाच ते चार पाच मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, मी एका छोट्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आणि याला झाकून पाच पाच ते सात मिनिटे थोडंसं तेल ग्रीस करून ठेवून देते आहे रेस्टसाठी. यानंतर ना आपण जे भाज्यांचं म्हणजे जे पत्तागोबी गाजर मी मीठ टाकून घेतलेलं त्याला व्यवस्थित त्याचं पाणी काढून घेतलं आहे. तुम्ही हवं तर कापडच्या साहाय्याने पण एकदाच सर्व पाणी त्यातलं काढून घेऊ शकता. इथे ही तळली काहीतरी तळलेली कढई होती, तेलकट होती, त्यामुळे मी त्यातच करून घेते. थोडंसं तेल टाकलं आहे, बारीक चिरलेला लसूण तेल टाकून बारीक चिरलेला लसूण टाकला आहे आणि दोन चिर आलं टाकले आणि दोन बारीक चिरलेल्या मिरच्या टाकल्यात आणि त्याला थोडंसं हलकं त्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेतलं. आणि आपलं जे काही आपण भाज्या खिसून घेतलेल्या, कांदा गाजर, कांदा बारीक चिरलेला, गाजर आणि पत्तागोबी खिसून घेतलेले, हे सर्व मिश्रण त्यामध्ये टाकून घेते आहे. आणि याला हलकंसं आपल्याला एक दोन तीन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे आहे ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरीची पूड आहे वाटलेली. मी खलबत्त्यामध्येच वाटलेलं ब बारीक चार पाच ल काळी मिरी घेतलेली आणि त्याला वाटून टाकलं आहे. आणि ही आहे शेजवान चटणी. आपल्याला बाहेर मार्केटमध्ये भेटतात तसे मोमोज बनवायचे, त्यासाठी शेजवान चटणीचा थोडा फ्लेवरमध्ये ॲड केला आहे मी. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आणि हे झालं आपलं मिश्रण तयार. मिश्रण थंड झाल्याच्या नंतर ना आपला जे पिठाचा गोळा रेस्टसाठी ठेवलेला आपण, हे बघा किती सुंदर दिसायला दिसतं, कलरफुल दिसतंय ना आपलं. <laughs> पि पि ॲक्च्युअलमध्ये पिझ्झा दिसल्यासारखं दिसतं, खूप मस्त दिसायला दिसत होतं, तसंच खायलाही खूप मस्त लागत होता. हे बघा, अशा प्रकारे एक छोटासा गोळा घेतला त्यातला मी पिठामधला छोटासा गोळा घेऊन त्याची पारी लाटून घेतली आहे. आणि ही पारी व्यवस्थित आता आपलं हे स्टफिंग तयार केलेलं ते स्टफिंग यामध्ये भरून घेते आहे. आणि तुम्हाला हवं तो शेप तुम्ही देऊ शकता. मी मोमोजचा बाहेर स्ट्रीट स्टाय स्ट्रीटमध्ये जसा शेप असतो तसा ट्राय केला आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित बारीक बारीक अशा फोल्ड करत आपलं सारण व्यवस्थित प्रेस करत व्यव असं पूर्ण व्यवस्थित त्याला चिपकवून घेतलं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि पिठाला तुम्ही वरतून असं लाटी लाटताना पीठ लावायची अजिबात गरज नाही. ते पीठ लावल्याच्या नंतर ना वरतून पांढरं पांढरं दिसेल. हे बघा, व्यवस्थित आपलं सारण भरून मी पारी बंद करून घेतली आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्तच शेप दिसतोय. असेच असतात ना बाहेर मार्केटमध्ये, असेच भेटतात ना. हे बघा, अशा प्रकारे मी दुसरी पण एक पारी लाटून घेतली आहे. आणि जसं आपण मोदक बनवतो, मोदकचा शेप तो पण एक शेप, त्या पण शेपमध्ये एक बनवला मोदक मी, मोमोज आपले. हे बघा, स्टफिंग भरून घेतली आहे आणि त्याला व्यवस्थित अशा पाऱ्या ही फोल्ड करून घेतल्यात. हे बघा, अशा प्रकारे कळ्या पाडून घेतल्यात त्याच्या. नंतर ना स्टफिंग असला आपलं थोडंसं प्रेस करत करत आपली पारी व्यवस्थित बंद करून घेते. हे बघा, अशा प्रकारे. आणि पाऱ्या हलक्या हाताने असं फि प्रेस करत करत आपली प पारी पूर्णपणे बंद करून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे मी वेगवेगळे शेप ट्राय केलेत. तुम्हाला जो शेप ट्राय करायचा तुम्ही करू शकता. आणि हे बघा, मी इडली पात्र ठेवले आणि त्यात एक चाळणी ठेवून त्याला तेल लावून ग्रीस करून घेतलेलं. आणि त्यामध्ये आपले हे बनवलेले मोमोज आहेत ना, ते वाफवण्यासाठी ठेवलेले, हे वाफवून तयार आहेत. हे बघा, अशा प्रकारे. आणि हे काढून घेते मी एका प्लेटमध्ये. आणि मी हे शेजवान चटणीसोबत सर्व केलं आहे. तुम्ही हवं असेल तुम्हाला कशासोबतही सॉससोबत खाऊ वाटत असेल तर त्यासोबतही खाऊ शकता. आणि जितकं दिसायला मस्त दिसत होतं ना तितकेच चवीलासुद्धा खूप सुंदर झाले होते. आणि तुम्हाला आवडल्यानंतर ना तुम्ही ट्राय तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडल्यास रेसिपी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, स्टफिंग आतली खूप सुंदर दिसत होती आणि पारीही अगदी पातळ अशी अशी जाडसर पारी नव्हती आणि खूप मस्त दिसायला दिसत होती. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा. Thank you.